माता अहिल्याबाई म्हणजे राष्ट्रनिर्मितीमध्ये आपल्या महिला शक्तीच्या अमूल्य योगदानाचं प्रतीक. अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिवादन. पंतप्रधान आज मध्य प्रदेशात लोकमाता देवी अहिल्याबाई महिला सशक्तीकरण महासंमेलनात झाले सहभागी. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांच्या वाढणाऱ्या योगदानाचं महत्त्व केलं अधोरेखित. पंतप्रधानांनी मध्य प्रदेश दौऱ्यात विविध विकास प्रकल्पांचं केलं उद्घाटन, भूमिपूजन आणि लोकार्पण. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त राज्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन. अहिल्यादेवींचा आदर्श ठेवून शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकासाची फळं पोहोचवणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाविरोधात जनमत तयार करण्यासाठी सुरू असलेल्या भारताच्या मुत्सद्दी मोहिमेला मोठं यश. पाकिस्तानमधल्या मृत्यूंबाबत शोक व्यक्त करणारं निवेदन कोलंबियानं घेतलं मागे. देशाच्या अर्थव्यवस्थेची वेगवान घौडदौड सुरूच. 2024-25 मध्ये वास्तविक जीडीपीमध्ये 6.5% वाढीचा अंदाज. आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या गुलवीर सिंग, पूजा आणि नंदिनी अगासराची सुवर्णपदकाची कमाई. आणि IPL cricket स्पर्धेत चुरशीच्या बाद फेरीत गुजरात टायटन्सला 20 धावांनी नमवून मुंबई इंडियन्सचं अंतिम फेरीतल्या प्रवेशाचं आव्हान कायम. उद्या पंजाब किंग्ससोबत होणार लढत.